बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा. शिनीची होशी. अनुवाद निसीम बेडेकर. कथा आवडतं घड्याळ. शनिवार रविवार मजेत घालवण्यासाठी श्रीयुत क. सहलीला जाण्याची तयारी करत होते. त्यांच्या कोटाच्या खिशातला छोटासा रेडिओ हवामानाचा अंदाज सांगत होता. उद्या हवा छान असेल. खुशीत येऊन शीळ घालत श्रीयुत क. यांनी हातरुमाल काढला आणि आपलं मनगटी घड्याळ हलकेच पुसलं. असं करण्याची त्यांना सवयच लागली होती. पण सवय म्हटली तरी डोकं खाजवणं किंवा कान चिमटीत पकडणं असल्या एखाद्या निरर्थक सवयीसारखी ती सवय नव्हती. श्रीयुत क. त्या मनगटी घड्याळाची फार काळजी घ्यायचे. त्या घड्याळावर त्यांचं प्रेम होतं तसं म्हटलं तरी अतिशयोक्ती झाली नसती. श्रीयुत क. यांनी ते घड्याळ घेतल्याला 5 वर्षे होऊन गेली होती. एका मोठ्या डिपार्टमेंटल स्टोअरच्या घड्याळांच्या काउंटरजवळून ते जात असताना त्यांना ते दिसलं होतं. काचेच्या शोकेसमध्ये कितीतरी घड्याळं होती, पण ते एकच घड्याळ चमचमत होतं, एखाद्या मुलीनं डोळा मारावा तसं. श्रीयुत क. यांना वाटलं ते घड्याळ हलक्या आवाजात आपल्याला उद्देशून पुटपुटतंय, घे ना मला, प्लीज. डायलसाठी कुठल्यातरी दुसऱ्याच देशातलं जुन्या काळाचं सोन्याचं नाणं वापरलं होतं. श्रीयुत क. कंपनीत कामाला लागल्यापासून त्यांना पहिल्यांदाच बोनस मिळाला होता. ठीक, घेतो मी तुला, नकळत श्रीयुत क. असं पुटपुटले. तेव्हापासून श्रीयुत क. आणि ते घड्याळ एकमेकांपासून कधीही वेगळे झाले नव्हते. आपल्या शरीराचाच एखादा अवयव असावा तसं ते घड्याळ श्रीयुत क. वापरायचे. अजून तरुण असल्यामुळे नियमित वैद्यकीय तपासणी वगैरे करण्याच्या भानगडीत ते स्वतः अजून पडले नव्हते, पण घड्याळाची मात्र नियमित तपासणी करून घ्यायला ते कधीही विसरत नसत. घड्याळ तपासणीला दिलं आणि त्या दिवसात दुसरं घड्याळ वापरावं लागलं की त्यांना एकटं एकटं वाटून दिवस जाता जायचा नाही. त्यामुळे ते घड्याळ कधीही बंद पडायचं नाही किंवा मागेपुढे व्हायचं नाही. कोणताही बिघाड न होता ते इमानेइतबारे योग्य वेळ दाखवायचं. रेडिओनं नेहमीप्रमाणे वेळ सांगितली. श्रीयुत क. यांनी वेळ न पटल्यासारखी मान हलवली. अरेच्चा, रेडिओच्या वेळ सांगण्यात गडबड होते म्हणजे काय?
स्वतःच्या घड्याळातली वेळ चूक असणं ही तर श्री. क. यांच्या दृष्टीने अशक्य कोटीतली गोष्ट होती. पण रेडिओचं बटण फिरवून इतर रेडिओ स्टेशनांवरची वेळ त्यांनी ऐकली तेव्हा रेडिओच्या वेळेत काहीही चूक नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं. श्रीयुत क. चांगलेच भांबावले. आधीच तिकिटं काढून ठेवलेल्या बसमध्ये चढण्यासाठी वेळेत पोचणं आता त्यांना शक्य झालं नसतं. त्यांनी घड्याळाकडे पाहिलं आणि तक्रारीच्या सुरात ते म्हणाले, आता काय म्हणावं तुला? तुझी इतकी काळजी काय उगीच घेतो का मी? पण आता तक्रारीचा काही उपयोग नव्हता. त्यांनी सहलीचा नाद सोडला आणि जरा फिरायला म्हणून ते बाहेर पडले. वाटेवरच्याच घड्याळांच्या दुकानात गेले. घड्याळात काहीतरी बिघाड झालाय, मागे पडायला लागलंय हे. एका आठवड्यानं येणारी सुट्टीही फुकट गेली. पण तुम्ही तर अलीकडेच तपासणीला दिलं होतं. दुकानदाराने ते घड्याळ घेतलं आणि त्याचा एक एक भाग काळजीपूर्वक निरखून पाहिला. जराशा चकित झालेल्या आवाजात तो म्हणाला, विचित्रच आहे. कुठेही कसलाही बिघाड झालेला दिसत तरी नाही. असं होणं शक्य नाही. तितक्यातच श्रीयुत क. यांच्या कोटाच्या खिशातल्या मघापासून चालू राहिलेल्या रेडिओवर बातम्या सुरू झाल्या. पर्यटनाचा सीझन सुरू झालेला आहे. स पर्वताकडे जाणारी बस. ते ऐकून श्रीयुत क. जराशा चढलेल्या सुरात म्हणाले, याच बसने मी जाणार होतो, पण उशीर झाल्यामुळे आता जाता आलं नाही. या घड्याळाला नक्कीच काहीतरी झालंय. पण बातमीदाराचा आवाज पुढे सांगत होता, अपघात होऊन दरीत कोसळली आणि. कथा समाप्त. आवडतं घड्याळ नावाची शिनीची होशी यांची कथा समाप्त.